की जय भवानी जय श्वाजी राजमाता जिजा मा साहेबांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आई तुळजा भवानीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम आणि आज या महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांच्या या ठिकाणी भावना आणि तमाम शिवभक्तांचं आज मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन तीनशे एक्कावन्न मेळा तिथीप्रमाणे होणाऱ्या शिवराज्याभिषेक सेवानिमित्त मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना शिवराज्याभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे गेल्या वर्षी साडेतीनशेला राज्याभिषेक सोहळा आपण नेत्रदीपक असा केला दृष्ट लागावं असा केला आणि आज देखील वारा पाऊस वादळ याचा कुठलाही विचार तमाने बाळगता हजारो शिवभक्त इथं जमले त्यांना मी धन्यवाद देतो त्यांचं मी अभिनंदन करतो आज या कार्यक्रमाला अजित दादा आहेत सुधीर भाऊ आहेत उदय सामन आहेत तटकरे आप, आप, आपले सुनील जी आहेत भरत गोगावले आपले आमदार संजय गायकवाड आमदार महेंद्र तोरवे आणि या समितीचे अध्यक्ष सर्व सर्वजण आपले आदिती तटकरे आणि अनिकेत तटकरे सर्व लोक लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पत्रकारही आहेत मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगेन हे राज्य शिवछत्रपतींच्या आदर्शावर चालणारे राज्य आहे आणि महाराष्ट्राच्या घराघरामध्ये मना मनामध्ये शिवछत्रपती आहेत आणि त्याचबरोबर हा महाराष्ट्र देखील आज पुढे जातोय तो छत्रपतींच्या आशीर्वादाने जातोय आशीर्वादाने हे सरकार काम करत आहे स्वराज्य हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम सोळाशे पंचेचाळीस साली एका पत्रात वापरला या एका शब्दाने मराठ्यांना मोगलांशी लढण्याची स्फूर्ती दिली ताकद दिली आणि या स्वराज्य शब्दाचा वापर पुढे लोकमान्य टेकांनी ब्रिटिश सत्तेला घालवण्यासाठी वापरला तो स्वराज्य हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात निर्माण झाला आणि म्हणून महाराजांचा राज्याभिषेक देखील या स्वराज्याच्या संकल्पनेतूनच झालेला असा राजा हाणी नाही असा राजा जो रयतेचं राज्य निर्माण करणारा रा राजा रवतेच्या बाजीच्या गेटाला हाव त्याला आत्ता कामाने असा राजा या महाराष्ट्राचा आराध्य दैवत दे म्हणून आपण त्याचं पूजन करतो आपण त्याला पुजतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असल्याशिवाय कार्यक्रमाची पूर्तताच होत नाही हे वैभव राजांचा आहे आणि म्हणून छत्रपतींनी देव देश धर्म आणि मंदिरांचं रक्षण स्वाभिमानाच्या रक्षणाचा संदेश दिला तोच वारसा आपण पुढे घेऊन जातोय आणि छत्रपतींच्या स्वराज्यातून स्वराज्य निर्माण करण्याचा जो काही संकल्प होता त्याप्रमाणे आपलं राज्य देखील काम करत आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो वादवारा आहे तरी एकही माणूस हालत नाही इकडून शिवभक्त आहे सर शिवभक्त किती वाद वाऱ्या आला तरी या शिवभक्तांना कुणी शकत नाही कारण छत्रपतींचा नाव आहे हा छत्रपतींचा शिवभक्त आहे आणि म्हणून आता या शिवरायांची पराक्रमाची साक्ष देण्यासाठी आमचे सुधीर भाऊ लंडन मधून वाघ नको आणणार आहे त्याचा त्यांनी पुढाकार घेतला आणि भवानी तलवार देखील आणण्याचा आमचा प्रयत्न आहे सुधीर भाऊ राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे शिवभक्त तुमच्या पाठीशी आहेत आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील आपल्याला मदत करत आहेत मंदिर वही बनाएंगे मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे चेष्टा करना लोग बंद करने से काम प्रधानमंत्री महोदया ने किया मंदिर भी बनाया तारीख भी बताया उद्घाटन भी कर दिया जय श्रीराम मन अपन नारा देते पांच वर्षापासप्न स्वप्न तो की अयोगात्राम मंदिर झालं पाहिजे होत पण ते करण्याचं धाडस बाळासाहेबांचं देखील स्वप्न होत करे राम भक्तांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं यासाठी मी तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो आज मी एवढंच आपल्याला सांगतो महाराष्ट्रातील साळेर पन्हाळा विजयदुर्ग सिंधुदुर्ग या अकरा किल्ल्यांचा आपला प्रस्ताव कुठे गेला माहित आहे साता समुद्रा समुद्रापलीकडे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये छत्रपतींचा इतिहास साता समुद्रा पलीकडे आणि म्हणून छत्रपतींच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडा तुम्हाला एवढंच सांगतो तिथीनुसार तुमची जी मागणी आहे ती सरकारने मान्य केलेली आहे आणि यापुढे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर शिवाजी महाराजांची जयंती राज्याभिषेक सेवा जेवढ्या वेळ आपण करू तेवढं कमीच आहे एवढं राजांचं कर्तृत्व होत एवढं राजांचा त्याग आणि या सगळ्या गोष्टी इतिहास आपल्याला माहीत आहे मला वाटतं अगोदर पण एक झालं ना भर, भरसेट किती तारखेला झाले सहा तारखेला एक कार्यक्रम झाला तारखेनुसार आणि आपल्या हा स्थितीनुसार तुम्हाला मी एवढंच सांगतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची इतिहास उंची एवढी मोठी होती की आपण दररोज जरी हा कार्यक्रम केला तरी कमी पडेल अशा प्रकारे छत्रपतींचा कारभार होता आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे सवंगडी कोण होते शेतकरी कष्टकरी आणि याच राज्यामध्ये छत्रपती च्या आदर्शाने चालणाऱ्या राज्यात आपलं सरकार देखील आपलं म्हणजे तुमचं सगळ्यांचं सरकार आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे शिव सरकार आहे आणि यामध्ये सर्व सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम आपलं सरकार करते आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कसे बनले असतील एवढ्या उंचावर कशा टोपा गेल्या असतील एवढे मोठे मोठे दगड कसे दोड़ गेले असतील या पाण्याची व्यवस्था कशी केली असेल हे हे सर्वसामान्य माणूस नाही करू शकत त्यावेळेचं त्यांचं विजन ती इंजिनिअरिंग त्याचं आर्किटेक्चर सगळं सगळं दिव्य दृष्टी असल्याशिवाय हे कदापि शक्य नाही म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्व सामान्य मानव नाही तर आपलं दैवत होतो आपलं दैवत होत मी आपल्याला एवढंच सांगतो जेवढे गडकोट किल्ले या राज्यामध्ये आहेत जेवढ्या किल्ले या महाराष्ट्रात आपल्या राज्यात आहेत या सर्व किल्ल्यांचं जतन संवर्धन आणि रक्षण करण्याचं काम हे राज्य सरकार करेल त्यामुळे तुमचं निवेदन मी घेतलेलं आहे निवेदन मी स्वीकारलेलं आहे आणि तुम्हाला मी एवढंच सांगतो या ठिकाणी मी न बोलता जास्ती काम करतो आणि मारण तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे ते माझ्या देखील मनातलं स्वप्न आणि आमच्या सरकारला देखील आपल्या भावना कळलेल्या आहेत आणि त्यामुळे मी जास्त बोलणार नाही पण योग्य वेळी योग्य करेक कार्यक्रम आणि म्हणून तुम्ही खात्री बाळगा तुम्ही खात्री बाळगा हा शब्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभारावर चालणाऱ्या आदर्शावर चालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आहे आणि माझ्यासोबत अजीब दादा पण आहे देवेंद्र फडणवीस पण आहे आणि आमचे सुधीर भाऊ पण आहे सुधीर भाऊच्या जेव्हा शिवाज महाराजांचा विषय होतो अंदोज एकदम रोमांच होतो हे खरे शिवभक्त आहेत अरे खुर्च्या येतील जातील पण खुर्ची खुर्चीसाठी याचार होणारी यायला लागले अरे म्हण तुम्हाला मी सांगतो शिवसृष्टीला पन्नास कोटी आम्ही मागच्या वर्षी जाहीर केले त्याच्यामध्ये आणखी वाढ करून पाहिजे ती देखील आपलं सरकार दे आपल्याला मी एवढंच सांगतो आल वारकरी आषाढी निमित्त आले होते माझ्याकडे आषाढी कार्तिकी आता आषाढीला तर पंधरा ते वीस लाख वारकरी जातात दोन तीन हजार दिंड्या आषाढी कशी झाली पाहिजे स्वच्छ निर्मळ आणि सुरक्षित हे सरकार कोणाचं आहे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं वारकऱ्यांचं तुमच्या शिवभक्तांचं आणि त्यामुळे प्रत्येक दिंडीला आपल्या सरकारने वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला त्याच्यात पण पोटदुखी सुरू झाली अरे तुम्ही तर कधी दिले नाही तर हे सरकार वारकऱ्यांच भंडरीनाथ महाराज की आणि पाच लाखाचा विमा पण आपण उतरवला तेल फ्री करून टाकलो सगळी सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली पण लगेच समोरून पोट सुरू उठला त्यांना ऍसिडिटी झाली अजीर्ण झालं त्याच्यासाठी पण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही काढून ठेवला मोफत आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो तुम्ही काळजी करू नका तुमचं हे जे काम आहे हे काम शंभर टक्के करणार शंभर टक्के हर तर मला जास्ती भाषण करायला लावू नका मला काम करायचंय ना तुम्हाला माहित आहे ना कसं करतो मी व्यवस्था शिव भक्ताना खाली राहण्याची व्यवस्था पायथ्याशी करावी अशा प्रकारची मागणी भरत शेटने केली आहे ती आपण पूर्ण करू कारण शेवटी शिवभक्तांची शो व्यवस्था झाली पाहिजे आणि त्याचबरोबर कुठलं गाव आहे ते तिथे तिथे बाबाची लढाई झाली होती उंबर खिंड मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी धनुष्यबाणाची लढाई केली जगामध्ये असा कुठलाही पुतळा नाही तशा प्रकारचा मोठा पुतळा मध्ये आपण जाऊ त्यासाठी पैसे कमी पडणार नाही कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं लोक आहे त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना आज मनापासून धन्यवाद आणि अजितदादा तेकडे आहेतच त्यामुळे चाबी आहे त्यांच्याकडे खोला मी सांगणार आणि म्हणून आता शांत राहा आता बघा का आता काय परत तेच बोलायला मी तुम्ही आता आपल्याला काम करायचं आहे काम करायचं रिझल्ट द्यायचं ज्या ज्या मध्ये अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी दूर करून आपण कार्यक्रम करून टाकू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीरा